शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. शिवसेनेचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या माननीय श्री एकनाथजी भोईर साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख, माजी नगरसेवक श्री एकनाथजी भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री सुनील सुरोसे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांसाठी कायम उपलब्ध असणारे, सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी कायम धावून जाणारे, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे माजी नगरसेवक माननीय श्री एकनाथजी भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा श्री सुनील सुरोसे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. नमस्कार, माझ्याबरोबर आत्ता ठाणे महानगरपालिकेतले एक डॅशिंग नगरसेवक आहेत श्री एकनाथजी भोईर. भोईर साहेबांचा वाढदिवस आहे. सर, सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणे बाहेर जमघट लागलेला आहे, नागरिक शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. एवढी वर्ष सातत्याने एवढं प्रेम मिळवणं हे कसं काय शक्य होतं?
लोकांचा प्रेम आहे. लोकांच्या प्रेम जे असतं ते असं कोणाला सांगून मिळत नाही. त्याच्यासाठी आपलं काहीतरी कर्तृत्व लागतं, दायित्व लागतं. आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा मार्गदर्शन आशीर्वादाने आणि आज एक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने, आमचे माजी विभाग प्रमुख देवीदास चालके साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही काम करतो. तेव्हापासून जे 40 वर्षापासून काम सुरू केलेलं आहे ते आजही चालू आहे आणि त्याचाच हे जे प्रचिती जी दिसते ती त्या कामाची प्रचिती असते. कारण लोकांना आपल्याकडे येतात, त्यांचं काहीतरी काही ना काहीतरी गाऱ्हाणं घेऊन येत असतात. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे, आल्याला प्रत्येक माणूस हा आपल्याकडे आल्यानंतर तो जाताना हसत गेला पाहिजे, जेणेकरून जेवढे काही शक्य होईल ते काम आपल्या माध्यमातून त्यांचं झालं पाहिजे, जे आपल्या अपेक्षेने आपल्याकडे येत असतात आणि तोच भावना आमच्या मनामध्ये असते.
एक्झॅक्टली. अतिशय तळागाळातनं वरती आलेला शिवसैनिक असं वर्णन एकनाथ भोईरांचं करता येऊ शकतं. म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब असताना अगदी साहेबांनी टाकलेला प्रत्येक शब्द, साहेबांचा प्रत्येक शब्द प्रमाण मानून या संपूर्ण भागामध्ये, वागळे इस्टेट परिसरामध्ये शिवसेना मोठी करण्याचं काम हे त्याच्यामध्ये जर काही समिधा टाकल्या असतील तर त्या एकनाथ भोईरांचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. सर, सांगा, प्रचंड असा गेल्या 2 महिन्यांचा कालावधी तुमच्यासाठी खूप बिझी होता. लोकसभेची इलेक्शन होती. इनफॅक्ट गेल्या साधारणपणे 2 वर्षांचा कालावधी हा तुमच्यासाठी खूप हेक्टिक राहिलेला आहे. परत विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत. काय कशा पद्धतीने काम झालं होतं, काय एक्सपिरियन्सेस होते तुमचे लोकसभेच्या निवडणुकीचे?
निवडणुकी म्हटल्यानंतर गेले 35 वर्ष आम्ही या निवडणुका नियमितपणे सातत्याने लढत आलेलो आहोत आणि आम्हाला त्याच्यात वेगळं काही वाटत नाही आहे, कारण आम्ही ग्राउंडला काम करणारे कार्यकर्ते आहेत. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो 2 वर्षापूर्वी, तुम्ही आता जो 2 वर्षाचा उल्लेख केला, 2 वर्षापूर्वी जो निर्णय घेतला, शेवट बाळासाहेबांचे विचार, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना अभिप्रेत असलेल्या जे काही विचार, ते बाळासाहेबांच्या विचाराने चाललेली शिवसेना आहे. आणि बाळासाहेबांनी जे रुजवलेले विचार आहेत, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिलेली शिकवण आहे, त्यांचे ते एक पटशिष्य आहे. आणि त्यांनी 2 वर्षापूर्वी जो घेतलेला निर्णय आणि आम्ही सुद्धा त्यांच्या निर्णयाच्या बरोबरीने राहिलो. कारण याचं कारण असं होतं, कारण जनसेवा ही ईश्वर सेवा आणि बाळासाहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना ही आज एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. त्यामुळे आम्हाला काही वेगळं वाटत नाही. खासदारकीचं सुद्धा आम्ही ज्या पद्धतीने, कारण आम्ही नियमितपणे कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहे. आम्ही ग्राउंड लेवलला काम करत असताना आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करतो, त्यामुळे आम्हाला वेगळं, आमच्यामध्ये वेगळेपणा काहीच वाटत नाही. कारण जो काम आम्ही त्यावेळेला करत होतो तोच काम आम्ही आज करतोय. आणि लोक आज तुम्ही काय लोक हुशार आहे, लोकांना सर्वांना माहिती आहे कोण काम करतो, कोण आपल्यासाठी उभा राहतो, आपल्याला वेळ पडली, प्रसंग पडला तर आपल्यासाठी कोण आपल्या वेळेला उभा राहतो. आज वेळ ही फार महत्वाची असते आणि कुठल्याही नागरिकाला जर वेळेला आपण उभा राहिलो, त्याला शक्य होईल ती मदत केली, तर त्या वेळेला तो नागरिक नक्कीच आपल्या बरोबर असतो.
एक्झॅक्टली. पण एक फक्त मला तुम्हाला असं विचारायचं आहे की गेली 2 वर्ष राजकीय धामधुमीचे राहिलेले आहेत. ओके, गेल्या 2 वर्षांमध्ये असे अनेक प्रसंग आहेत की त्या प्रसंगांचे तुम्ही साक्षीदार आहात.
अनेक ज्या राजकीय घडामोडी घडत होत्या, या अतिशय उच्च लेवलच्या राजकीय घडामोडी घडत होत्या, त्याच्यामध्ये इनर सर्कलमध्ये तुम्ही होतात. हे सगळे जे अनुभव आहे, ह्या अनुभवांमुळे तुम्हाला राजकीयदृष्ट्या, वैयक्तिकदृष्ट्या किती आणखी तुमचा अनुभव काय ह्या सगळ्याचा किती समृद्ध झाल्यासारखं वाटतंय?
नाही नाही, मला त्या गोष्टीचा म्हणजे मला सांगितलं ना, डे वन पासून मला असं त्या गोष्टीचं काहीच वाटलं नाही. कारण आम्ही एखाद्यावर श्रद्धा वाहिली तर त्याला आम्ही सर्व काही मन तन धन अर्पण करत असतो. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनंतर जर ठाण्यामध्ये जर खरोखर कोणी शिवसेना सांभाळली असेल आणि ती शिवसेना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांभाळली. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी ज्या ज्या वेळेला आम्ही बघितलं, ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रावर संकट आलं त्या त्या वेळेला पहिला धावून जाणारा जर कोणी असेल शिवसैनिक तर ते एकनाथ शिंदे साहेब होते. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे साहेब आज जे चाललेले आहेत ते मी तुम्हाला काय सांगितलं, बाळासाहेबांनी त्यावेळेला विचार दिलेले आहे 80% समाजकारण, 20% राजकारण, आणि त्याचा धागा पकडून आज शिंदे साहेब आज या महाराष्ट्रामध्ये काम करतात. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद त्यांच्याबरोबर आहे. तर दिघे साहेबांनी सुद्धा पछाडण्यासारखं काम केलं आणि त्याच पद्धतीने आज शिंदे साहेब सुद्धा पछाडण्यासारखे काम करतात. तुम्ही बघितलं तर कोल्हापूर असो, सांगली असो, महाड असो, ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी संकट आली, मान्सूनची संकट आली, त्या त्या वेळेला साहेब उभे राहिले आणि आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कामाला लावलं.
साहेब उभे.
आम्ही सुद्धा त्या ठिकाणी चिखल उपसत होतो गेले 15-15 दिवस. या महाडमध्ये अक्षरशः चालायला रस्ते नव्हते, ते सगळे रस्ते साफ करण्याचं काम हे आम्ही सगळं शिवसैनिकांनी केलं. आमच्याबरोबर जी जी यंत्रणा पाहिजे ती यंत्रणा उभी शिंदे साहेबांनी केली. आणि सांगलीची तीच परिस्थिती होती, त्याचबरोबर कोल्हापूरची तीच परिस्थिती होती. आणि अशा प्रकारे आता तुम्ही कोकणामध्ये ते मध्ये हे कोसळलं पाहिलं आपण, त्या ठिकाणी सुद्धा तेवढा वर चढून त्या गडावर हा.
माळीणची दुर्घटना. माळीणची दुर्घटना.
माळींची दुर्घटना झाली. त्यानंतर आता इरसालवाडीची दुर्घटना जी घडली तिथे एक मुख्यमंत्री, तुम्ही पाहिलं तर त्यांचा स्टाफ त्यांना सांगत होता तिकडे जाऊ नका, तरी पण त्यांच्या मनातली असणारी भावना, लोकांबरोबर असलेला प्रेम आणि दिघे साहेबांनी दिलेले संस्कार आणि बाळासाहेबांचा जो विचार हे त्यांच्या मनामध्ये होते, म्हणून ते त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या इरसालवाडीच्या गडावर गेले.
ईसरवाडी.
हा आदर्श आमच्या समोर आहे आणि त्याबरोबर त्यामुळे आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत, आम्ही योग्य माणसाबरोबर आहोत. तर ती शिवसेनाही त्याचबरोबर, कारण नियती कोणाला सोडत नाहीये. नियती बघते. आज सुद्धा आम्ही बघत असतो का नियती ही चांगल्या माणसाबरोबर असते, ज्यांनी चांगले कर्म केले त्याचे फल त्यांना चांगले मिळतात.
एक्झॅक्टली. विधानसभेच्या निवडणुका समोर येत आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका समोर येत आहेत, काय बघताय?
आम्हाला, मी तुम्हाला सांगितलं, निवडणुका गेल्या 40, 35, 40 वर्ष आम्ही पाहतोय. त्यामुळे निवडणुका या रोज आम्ही रोजच आमच्याकडे निवडणुकीचं काम चालू असतं. आम्हाला वेगळं काहीच म्हणायची गरज नाही, कारण आम्ही कार्यकर्ता म्हणून आजही काम करतोय.
हा ग्राउंड लेवलला आम्ही आज नगरसेवक जरी मी होतो, आज माजी नगरसेवक आहे, परंतु नगरसेवक असताना सुद्धा कधी आमच्या डोक्यात हवा गेली नाही. किंवा आमचे मुख्यमंत्री मोदी सुद्धा आम्ही त्यांना पाहतोय, आजही ते जनमानसामध्ये काम करतात, त्यामुळे आमच्या डोक्यात ती हवा जर गेलेली नाही, त्यामुळे आम्हाला निवडणुका वेगळ्या नाही आहेत. निवडणुका या आमच्या रोज या शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून रोजच निवडणुकीचं काम आम्ही समजतो होतोय. आम्हाला कधीही अशी सुट्टी नसते, कारण आम्हीही सुट्टी कधी घेत नाही. कारण आमचे मुख्यमंत्री महोदय मध्यंतरी भाषणात बोलले का मोदीजींनी, माननीय या भारताच्या पंतप्रधानांनी कधी सुट्टी घेतली नाही, मी कधी सुट्टी घेतली नाही. त्यामुळे आम्ही कार्यकर्ते म्हणून थोडं का होईना आम्हाला सुद्धा असं वाटतं का आमचा मुख्यमंत्री एवढे काम करतात, या भारताचे पंतप्रधान एवढे काम करतात, तर आम्ही थोडंसं काम का करू नये? त्यामुळे निवडणुका आमच्यासाठी वेगळं काही नाही. जे कोणासाठी वेगळे आहे की जे निवडणुकीपुरती येतात, जशी पावसाळा आला का बेडकं बाहेर येतात, तशी बेडकं म्हणून निवडणुकीपुरती उमेदवारासाठी काम करण्यासाठी आलेले असतात, ते भाडोत्री असतात. आम्ही खरे शिवसैनिक आहोत, त्यामुळे आम्ही नेहमीचपणे निवडणुका लढवण्याचं काम करत असतो.
एकनाथ भोईरांची महत्वाकांक्षा काय? कुठली निवडणूक एकनाथ भोईर लढवणार पुढच्या दोन
नाही, माझी महत्वाकांक्षा काहीच नाही आहे, कारण मी तुम्हाला मागेही सांगितलं, तुम्ही मागेही माझ्याशी इंटरव्ह्यूमध्ये म्हटला होता, मी परमेश्वराला एकच सांगतो का परमेश्वरा जे दिलंस ते सुख सुख समाधान आणि हे दे, जे काही असेल मिळेल ते गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाने मला मिळणारच आहे. ते माझा कोणीही हिरावून घेणार नाही. त्यामुळे महत्वाकांक्षा म्हणून आम्ही कधी काम केलेलं नाही, कधी करणार नाही. जे काही आजही मी नगरसेवक म्हणून झालो, त्यावेळेला मी काम जेव्हा सुरू केला शिवसैनिक म्हणून, मी कधीच विचार केला नव्हता की मी नगरसेवक बनेल. आज मी नगरसेवक बनलो, मला महानगरपालिकेत सुद्धा स्थायी समितीसारख्या पदावरही घेतलं, म्हणजे त्या ठिकाणी मी सदस्य म्हणून काम करतो. त्यामुळे जी काही मला आज पदं मिळालेली आहेत ती गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या साहेबांना मुळे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मिळाले. यापुढेही काही मिळणार असेल ते मिळणार आहे, पण अपेक्षा नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, राजकारणात असताना आपण काम करत राहा, काम केल्याने मिळतं हे सर्वांना माहिती आहे, कारण परमेश्वर आपल्या बरोबर असतो. त्यामुळे कोणी जरी डावलण्याचा प्रयत्न केला तर ते डावलू शकत नाही, कारण परमेश्वराची साथ असते आणि कर्म आपल्याबरोबर चांगले असले पाहिजेत. कर्म जर चांगले असतील तर तुम्हाला न्याय हा नक्कीच मिळेल.
तर हे होते एकनाथ भोईर. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाढदिवसाचा संकल्प काय?
वाढदिवसाचा गोरगरिबासाठी तुम्ही पाहिला तर हे बघा, हे सगळं वाढदिवसाचाच आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आहे, अपंगांना धान्य वाटप आहे, त्या ठिकाणी बरेचसे ठिकाणी आरोग्य कॅम्प ठेवलेले आहेत. अशा त्या जे काही जनमानस, तुम्हाला मी पहिलंच सांगितलं, 80% समाजकारण, समाजासाठी काय जास्तीत जास्त करता येतो ते करायचं असतं. आपलं तर खरं आयुष्याचा एक वर्ष घटलेला असतो, आपल्याला त्याचं दुःख असतं वाढदिवस साजरा करणं, पण एक वाढदिवस हा फक्त जनतेसाठी साजरा करायचा आहे. तो आज पाहिलं, पाऊस आज डोक्यावर आलेला आहे. आज केरळमध्ये पाऊस सुरू झालेला आहे, महाराष्ट्रात केव्हाही पावसाचं आगमन होईल. ज्येष्ठ नागरिकांना छत्री, त्यांच्या डोक्यावर छत असणं हे गरज आहे. आणि हे गुरुवर्याने आम्हाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिकवलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो, तेही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात की असं काम करा तर लोकांना वाटलं पाहिजे खरोखर हा आपल्यासाठी काम करतो.
एक्झॅक्टली. तर पाऊस कधी येईल ते माहिती नाही, परंतु एकनाथ भोईर ज्यावेळेस बोलायला लागतात त्यावेळेस शब्दांचा प्रचंड मोठा पाऊस पडायला लागतो आणि एक अमोघ अशा प्रकारचं वक्तृत्व त्यांच्यात आहे. आणि हे जे आलेलं आहे हे सगळं अनुभवाचा सार आहे. गेले 35-40 वर्ष हा माणूस समाजासाठी काम करतो आहे आणि आपण बघू शकतो की शाखेमध्ये ज्यावेळेस बघावं त्यावेळेस गर्दी असते आणि एकनाथ भोईर आले की एक वेगळ्या प्रकारचा ऑरा इथे तयार होतो. या माणसाला खूप मोठं राजकीय भवितव्य आहे. आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. शिवसेनेचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या माननीय श्री एकनाथजी भोईर साहेबांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख, माजी नगरसेवक श्री एकनाथजी भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री सुनील सुरोसे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य माणसांसाठी कायम उपलब्ध असणारे, सर्वसामान्य माणसाच्या मदतीसाठी कायम धावून जाणारे, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे माजी नगरसेवक माननीय श्री एकनाथजी भोईर साहेबांना वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा श्री सुनील सुरोसे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.